मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, संभाजी महाराजांना औरंगजेबने कैद केल्यानंतर त्यांची पत्नी महाराणी येसूबाई आणि पुत्र द्वितीय शिवाजी महाराज यांचं नंतर काय झालं असेल, हे आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊया. मित्रांनो, 1689मध्ये संभाजी महाराजांना औरंगजेबने कैद केल्यानंतर काही काळातच येसूबाई आणि त्यांचा मुलगा शिवाजीराजे यांना आणि रायगड किल्ल्याला मुघलांनी ताब्यात घेतले. औरंगजेबाने येसूबाई आणि लहान शिवाजीराजांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आग्रा किंवा दिल्ली परिसरात वेगवेगळ्या किल्ल्यांवर त्यांना बंदी बनवून ठेवण्यात आले. औरंगजेबने येसूबाई आणि त्यांच्या मुलाला कैद केल्यानंतर त्यांना मारहाण किंवा छळ न करता त्यांना सन्मानाने ठेवले. तर मित्रांनो, आता असा प्रश्न निर्माण होतो की येसूबाई आणि त्यांचा मुलगा यांची सुटका कशी झाली असावी? मित्रांनो, 1707मध्ये औरंगजेब मरण पावला आणि त्यानंतर मुघल साम्राज्यात गोंधळ उडाला. औरंगजेबचा मुलगा म्हणजे बहादूरशहा पहिला बादशाह झाला. याच गोंधळामध्ये येसूबाई आणि त्यांचा मुलगा शिवाजीराजे यांना बहादूरशहाने मुक्त केले. त्यानंतर ते दोघेही महाराष्ट्रामध्ये परतले. माता येसूबाई आणि द्वितीय शिवाजीराजे हे महाराष्ट्रात आल्यानंतर शिवाजीराजे हे सातारा संस्थानचे छत्रपती झाले. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.